बीडची ही संतापजनक अशी ही बातमी आपण पाहतोय. बीडमध्ये शिक्षकाला काही गुंडांनी अमानुष पद्धतीने मारहाण केलेली आहे. तुमची मुलगी मला द्या असं म्हणत ही मारहाण या शिक्षकाला करण्यात आलेली आहे. केज तालुक्यातील वरपगाव इथली ही घटना आपण पाहतोय. एका शिक्षकाला बेदमपणे मारहाण केलेली आहे काही गुंडांनी.
हा मुलगा त्या मुलीच्या प्रेमात पडला होता एकतर्फी. त्याने नंतर ब्लॅकमेल करण्यासाठी काही जाग्यावर तिचे नसले ते फोटो काढून घेतले आणि त्या मुलीला नेहमी ब्लॅकमेल करीत राहिला. त्याच्यानंतर ती मुलगी मलाच द्या असं म्हणून सारखा ह्या शिक्षक आमचे जावया संघ भांडत होता. शेवटी ह्यांनी जाण्या येण्यासाठी एकदा दोनदा त्यांनी रस्त्यात अडवल्यामुळं स्वतः गाडी घेऊन त्या शाळेला वरपगावला जाण्याची वेळ आली. ड्रायव्हर ठेवून ते स्वतः येणं जाणं करत होते. मग ह्याने आज असा प्रकार घडवला की रस्त्यावर येऊन ट्रॅक्टरची धडक मारून गाडी थांबवून त्या ठिकाणी त्यांच्यावर वार केले. ह्या अशी घटना घडलेली आहे.